सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावणात सोमवार म्हणा किंवा इतर कुठल्याही दिवशी आपण भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर बिल्वपत्राचा नेहमीच अभिषेक किंवा आपण बिल्वपत्र नेहमीच अर्पण करत असतो. पूर्ण महिनाभर किंवा बाराही महिने प्रत्येक सोमवारी तरी हे बिल्वपत्र आपण भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण करतो. हे बिल्वपत्र जे आहे किंवा बेलपत्र जे आहे हे भगवान शंकरांना अतिप्रिय आहेत असं म्हटलं जातं. माता पार्वतीने सुद्धा भगवान शंकरांची पूजा ही बिल्वपत्रानेच केली होती असं सुद्धा म्हटलं जातं. पौराणिक कथा आहे की ज्या वेळेला समुद्रमंथनातून विष उत्पन्न झालं होतं त्यावेळेला पृथ्वीवरच्या सर्व जीवांना खूप धोका होता. पृथ्वीवरचे सर्व जीव मरू लागले होते, मृत्यू पावत होते. त्यामुळे भगवान शंकरांनी हे विष प्राशन केले होते आणि हे विष खूप असे भगवान शंकरांना खूप जास्त त्यांच्या शरीरावर त्याचा परिणाम व्हायला लागला आणि भगवान शंकरांचा जो कंठ आहे तो निळा झाला होता आणि ह्या विषामुळे शंकरांचे जे मस्तक होते ते खूप जास्त गरम झाले होते. त्याचा त्यांना खूप त्रास होत होता आणि ह्या त्रासाला पाहून सर्व देव त्यांच्या मदतीला धावून आले. त्यावेळेस पार्वती मातेसोबतच सर्व देवतांनी सुद्धा हे बिल्वपत्र भगवान शंकरांच्या मस्तकावर अर्पण करून जलाभिषेक केले. त्यामुळे त्यांचे जे त्रास होते, त्या विषामुळे होत होते त्रास त्यांना कमी होत होते असं म्हटलं जातं. अशी ही छोटीशी कथा आहे, ती मला माहिती होती, मी तुम्हाला सांगितली. तर बघा, आता ही जी बिल्वपत्र आहेत, हे जे बेलाचे पानं आहेत, हे बेलाचे पानं फक्त भगवान शंकरांनाच प्रिय आहेत म्हणूनच आपण अर्पण करावे का? तर नाही. भगवान शंकरांना तर अर्पण करायचेच आहेत, पण ह्या बिल्वपत्रांना आपल्या आयुर्वेदात एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण हे बिल्वपत्र जे आहेत हे आपल्या बॉडीसाठी अतिशय उपयुक्त आणि आपल्या बॉडीला निरोगी ठेवण्याचं काम हे बिल्वपत्र करत असतं. त्यामुळे हे बिल्वपत्र बघा प्युरिफायरचं काम करत असतं. ज्यांना कुणाला रक्ताचे जे पण कुठले आजार आहेत त्यांनी हे बिल्वपत्र अगदी आवर्जून रोजच्या रोज खावे किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तुम्ही हे बिल्वपत्र अगदी रोजच्या रोज आणि कसे खावे हे सुद्धा तुम्ही माहिती करून घेऊ शकता. आता हे बिल्वपत्र खाल्ल्याने काय होतं तर बघा, असं म्हटलं जातं की हे बिल्वपत्र खाल्ल्याने, ह्या बिल्वपत्र खाल्ल्यामुळे आपल्याला भगवान शिवांचा आशीर्वाद तर मिळतोच, परंतु आपल्याला सिद्धी प्राप्ती होत असते. भूतकाळात, भविष्यकाळात, वर्तमान काळात जे काही होणार आहे किंवा होणार आहे ह्या सर्वांची आपल्याला थोडीशी चाहूल लागत असते असं म्हटलं जातं. कारण भगवान शिवशंकरांचा तो प्रसाद म्हणून आपण रोजच्या रोज ग्रहण केल्यामुळे ही आपल्याला थोडीशी चाहूल लागत असते. बघा, आता हे जे बिल्वपत्र आहेत हे कसे खायचे? बघा, एका वेळेला तुम्ही रोज एक वेळेला सकाळी 2 किंवा संध्याकाळी 1 किंवा सकाळी रोज 1, दुसऱ्या एक दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 असे बेलपत्र तुम्ही खाऊ शकता. ह्या बेलपत्राचे कुठलेही साईड इफेक्ट नसतात. परंतु आता जे पण तुम्हाला काही बेलपत्र किंवा कुठलेही आयुर्वेदिक औषधं खायची असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही हे बिल्वपत्र कुठलेही आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारल्याशिवाय तुम्ही खाऊ नये. आता हे बिल्वपत्रांचा तुम्ही काढा किंवा रस किंवा हे रोजच्या रोज सेवन करायचे असते. आता ह्याचा फायदा कसा होतो, काय होतो, हे आपल्या बॉडीवर सर्व अवलंबून आहे. असं म्हटलं जातं की बिल्वपत्र जे आहे हे भगवान शिवशंकरांना कधीही पालथ्या स्वरूपातच आपण अर्पण करायचे असते. शिवाय ह्या बिल्वपत्रावर ओम हे लाल चंदनाने लिहून त्यानंतरच अर्पण करायचे असते. शिवाय हे बिल्वपत्र पाण्याने स्वच्छ धुवूनच किंवा ते जे बिल्वपत्र आहेत हे दुधाने पाण्याने धुवून त्यानंतरच हे बिल्वपत्र आपण शिवपिंडीवर अर्पण करायचे असते असं सुद्धा म्हटलं जातं. ज्या दिवशीपासून हे बेलपत्र वाहिलं जातं म्हणजे अर्पण केलं जातं शिवपिंडीवर, त्या दिवशीपासून पुढच्या 6 महिने हे बिल्वपत्र शिळं होत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. भगवान शंकरांचा आशीर्वाद हे रोजच्या रोज बिल्वपत्र जे आपण अर्पण करतो शिवपिंडीवर ते रोजच्या रोज 1, दुसऱ्या दिवशी 2 किंवा रोजच्या रोज 1 बिल्वपत्र खाल्ल्याने आपल्याला भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या शरीरावर त्याचे चांगले परिणाम दिसून येतात. अगदी मोठमोठ्या आजारांवर हे बिल्वपत्र खाण्याचे सल्ले आयुर्वेदिक डॉक्टर नक्कीच देत असतात. तर तुम्हाला आजची छोटीशी माहिती कशी वाटली मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा.